MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सोलापूर ते गाणगापूर येथे चालत्या एसटीला भीषण आग लागून बस जळून खाक झाली आहे. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे प्रवाशांचा जीव धोक्यात होता. सुदैवाने सर्व प्रवाशांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात पोलीस प्रशासनाला यश आले आहे. बसमध्ये चाळीस प्रवासी होते. हा प्रकार माहिती मिळताच वळसंग आणि घरकुल चौकी पी एस आय कांबळे साहेब यांचा फौजफाटा घटनास्थळी पोहोचला. त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि हा घडलेला प्रकार आटोक्यात आणला. कोणतीही जीवितहानी सुदैवाने झाली नाही. सोलापूर ते अक्कलकोट रस्ता कुंभारी टोल नाक्याजवळ हा प्रकार घडला. यावेळी MAHARASHTRA TIMES police प्रतिनिधी नरेश कापसे उपस्थित होते.
प्रशांत पांचाळ, कुर्डुवाडी गाडा चालक. गाणगापूरहून गाडी कुर्डुवाडीला जात होती. कुंभारी टोल नाक्यावर थांबलो होतो. सावकाश गाडी येत होती. एकदम टोल नाक्याच्या थोडंसं पुढे आल्याच्या नंतर इंजनपासून एकदमच आग निर्मिती झाली. सगळे प्रवासी खाली उतरावचे बसवर ही आग ही पूर्णतः भरकली. ही गाडी अशा प्रकारे पेटली.
किती पॅसेंजर होते गाडीत?
गाडीत साधारणतः चाळीस प्रवासी.
म्हणजे तुम्ही पॅसेंजरला उतरायचा प्रयत्न केला आणि आग.
आग प्रवासी पहिल्यांदा प्रवासी सर्व खाली उतरवणे भेटले. उतरल्याच्या नंतर आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग आटोक्याच्या बाहेर गेली.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.